नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. विदर्भाचे प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेले रुक्मिणीचे माहेर AMRAVATI जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथे आज आषाढी एकादशी निमित्ताने हजारो भाविकांची मांदियाळी जमली होती. पहाटे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक व महाआरती करण्यात आली. विशेष म्हणजे आज आषाढी एकादशी निमित्त मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. त्याचबरोबर पावसाळ्यात भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर समितीच्या वतीने दर्शन रांगा सुद्धा तयार करण्यात आल्या होत्या. वर्धा नदीच्या तीरावर असलेल्या माता रुक्मिणीच्या मंदिरात विदर्भातून हजारो भाविकांची एकच गर्दी जमली होती. महाराष्ट्रातील पंढरपूरला पायदळ जाणारी सर्वात पहिली पालखी येथील असून दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक येथून विठ्ठलाच्या भूमीत दिंडीसोबत जातात. विशेष म्हणजे कोरोना काळात महाराष्ट्रातील मानाच्या नऊ पालख्यांमध्ये कौंडण्यपूरच्या पालखीला मानाचे स्थान देण्यात आले होते. ज्याप्रमाणे आषाढी एकादशीला पंढरपुरात वारकऱ्यांची गर्दी राहते, त्याचप्रमाणे विदर्भातील भाविक मोठ्या प्रमाणात एकादशीला एकादशीला कौंडण्यपूरला दर्शनाला येतात. अनेक भाविक असे आहेत की ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, ते कौंडण्यपूरला विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करतात. ब्युरो रिपोर्ट, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
माझं नाव वीणा नाकले, सेवाग्राम. आम्ही दरवर्षी कौंडण्यपूरला वारीच्या आषाढी वारीच्या निमित्तानं दरवर्षी आम्ही सगळं कुटुंबातील लोक येत असतो. आणि पंढरपूरला जरी जाणं नाही झालं तरी या कौंडण्यपुरामध्ये. माझं नाव वीणा नाकले, सेवाग्राम. आम्ही दरवर्षी कौंडण्यपूरला वारीच्या आषाढी वारीच्या निमित्तानं दरवर्षी आम्ही सगळं कुटुंबातील लोक येत असतो. आणि पंढरपूरला जरी जाणं नाही झालं तरी या कौंडण्यपुरामध्ये.
माझं नाव गजानन होनाळे, राहणार आर्वी. श्री क्षेत्र कौंडण्यपूर हे पंढरपूरसारखंच श्री क्षेत्र असून प्रेक्षणीय स्थळ आहे. येथे भरपूर लोकांची दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त भरपूर गर्दी होते आणि दर्शनाचा सोहळा लोक आनंदाने घेत असतात. कौंडण्यपूर हे पंढरपूर असल्यासारखेच आमच्यासाठी आहे आणि आषाढी एकादशीनिमित्त भरपूर लोकांची गर्दी या ठिकाणी होत असते.